सुंदर अशी गाडी पळाली बघा. नितीन शेठ गवली गवली. चला बारणे कर्जत अभिमामा सहकार्य करा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. MG ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज परत आपण आलो आहेत पोसरीला. आज बघा 26 जानेवारी आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथे बघा मैदान आहे पोसरीचं. आणि मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे आपले नंदी आलेले आहेत इथे. मित्रांनो, आपण पण तिकडे जाऊया. आणि मित्रांनो, आज आपल्याबरोबर बघा श्रेयस आहे. तर चला आपण मैदानाशी जाऊ. पहिलाच नंदी आहे बघा मित्रांनो, तिरंगा झेंडा लावलेला आहे. अरे, बाजू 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 बाजू, लांब हो, लांब हो. समोर मित्रांनो गर्दी बघा, तिथे पण जाऊ आपण थोड्या वेळात. तर आता बघा या झुपतायत नंदीला. भरपूर नंदी आलेत मित्रांनो. बघा इथूनच शर्यती स्टार्ट होतात. पुढे पण जाऊ आपण थोड्या वेळात. पब्लिक बघा मित्रांनो. चला आपण पण तिथे वरती जाऊ.
पब्लिक बघ पब्लिक.
100-100चं बक्षीस आले, धन्यवाद.
असं बघा मित्रांनो नियोजन आहे.
आणि अभिनंदन आदिरा दिनेश कांबळे, टी ग्रुप डोणे यांचा पिंट्या आजच्या मैदानात बिंजोरच्या गोलाचा मानकरी.
आणि पाटी बघा मित्रांनो, प्लेन पाटी एकदम.
हा गिरीश दगडे.
समोर बघा मित्रांनो, सूर्यास्त होत आहे आणि आता बघा गाड्या सुटल्यात.
त्याच्यासोबत श्री कांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत, भीमा लक्ष्मण हॉल, अर्जुन लक्ष्मण हॉल, सागर शेठ हॉल, हाल खालापूरकरांचा बटर बटर आणि आपलं हार्दिक अभिनंदन.
मागणं गाडी आली बघा, लक्ष द्या.
गाडी आली पाहिजे बघा. मैत्रीपूर्ण गाड्या करा. गाडा मालक आठवड्यातून 3 वेळा आपल्याला एकमेकांची तोंड पाहायला लागतात. देखील आपल्या मालकासाठी पळतो असा हा शिरगाव आपटेवाडीकरांचा देवा. आणि अभिनंदन हॅट्रिकचे मानकरी दीपक शेठ सावंत कडाव कर्जतकरांचा बटर.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
भीमा लक्ष्मण हॉल. सुंदर अशी गाडी पाहिली बटर सोबत शूटर पाहिला आजच्या मैदान हॅट्रिकचे मानकरी. लाईव्ह टेलिकास्ट देखील गाडा मालकांचा बटर आणि बटर सोबत
गाड्या सुटल्या बघा पुन्हा एकदा बिंजोरच्या. डावीला लक्ष पळतो इकडे उजवीला सुंदर अशी गाडी पळते. गावठी स्टाईल पळतोय, अतिशय सुंदर.
होणार बिंजोरच्या गोलाचा मानकरी. निर्वाद वर्चस्व बिस्तरीच. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. आणि ज्यांच्या गाड्या झाल्या त्यांनी टोकन पावती आणून बक्षीस घेऊन जा, सहकार्य करा.
श्रेयस, कशी वाटली बैलगाडा शर्यत? मित्रांनो, श्रेयस पहिल्यांदा आलाय बैलगाडा शर्यतला.
सोडा सोडा, 7 गाड्या बाकी आहेत बघा. सुंदर असं आयोजन नियोजन पाहायला मिळालं बघा. 190 प्लस गाड्यांची नोंद झाली.
समोर बघा मित्रांनो, सूर्यास्त होतोय.
आणि या बिंजोडच्या मैदानात रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं बघा आजचं हे.
आणि बघा मित्रांनो, आता गाड्या सुटतील.
190 प्लस गाड्यांची नोंद. सूर्याच्या साक्षीने मैदान पूर्ण होतंय. असा सूर्योदय क्रीडा मंडळ पोसरी आयोजित, सरदार शेठ कांबरे आयोजित असा भव्य दिव्य मैदान.
वा,
आणि या मैदानात 174 180 गाड्या पळून झाल्या. शेवटच्या 8 ते 10 गाड्या बाकी राहिल्यात. गाडा मालकाला विनंती असेल लवकरात लवकर गाड्या सहकार्य करा. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहो. आणि ज्यांच्या गाड्या झाल्या असेल त्यांनी टोकन पावती आणि बक्षीस घेऊन जा. आणि आपल्या गाड्या झाल्या असेल तर ट्रॅफिकचा सामना न करण्यासाठी गाड्या आपले
सुटल्या. सुपर फास्ट गाड्या बोलतायत.
कोण होणार बिंजोरच्या गोळाचा मानकरी? एकच गाडी पळते, एक कुठे गेली? सुंदर गाडी पळते बघा. डावीनं साई पळतो, साई सोबत बलमा आहे. सुंदर गाडी पळते. बलमानी साईची गाडी अतिशय सुंदर आणि दिनेश ड्रायव्हरचं
निर्मल वर्चस्व.
दुसरी गाडी गायब.
निर्विवाद वर्चस्व दिनेश ड्रायव्हरचं. आणि
यो पाखऱ्या, यो पाखऱ्या.
बिंजोडच्या गुलालचे मानकरी भोलाशेठ पाटील कर्जत. बिंजोडच्या गुलालचे मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळते, सुंदरची गाडी. आणि बघा अखिल भारतीय मुंबई पालघरच्या मान्यतेने आत्ताच बघा आपले उपाध्यक्ष अप्पाशे गायकवाड गाड्या सोडा.
बघा, गाड्या सुटल्या.
सुंदर अशी गाडी सुटण्यासाठी येते बघा. नितीन शेठ गवली, गवली ग्रुप दैवेली बदलापूरकरांचा ओम पडणारे. गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या, लक्ष द्या.
अरे पण ड्रायव्हरला आवर ना जरा मागच्या.
दोन्ही गाड्या एका मागोमाग आल्या बघा, लक्ष द्या समोर.
ही गाडी या साईडची, पुढची ना, पुढची इकडची.
समोरच्या प्रेक्षक सावध उभे राहा.
मी लास्टला उभ्या करेन.
बाजूला व्हा, एकाच मार्गात दोन गाड्या
कधी याची गाडी लास्टला.
अरे भाई, येत्या 30 तारखेला वरिष्ठ कमिटीशी चर्चा करून नंदू शेटने कलम कर्जत बोरीचीवाडी हा भव्य दिव्य असं मैदान होणार, याची देखील सर्व गाडा मालकांनी नोंद घ्या.
वासरू आहे.
आणि आता आलेल्या
हा श्री नाथसाहेब प्रसन्न नितीन शेठ हरपुडे, रोशन शेठ मारे खोपोले, रुद्रा चायनीजचे मालक.
पडाला पेराटे.
कैलासवासी नितीन आत्माराम गावडे जांभेली चौक यांचा शाही.
चला बाबू.
गाडी बघा पायथर.
बाजू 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 बाजू.
यांचा
माखाल पाहिला.
माखाल बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल आभारी आहेत. धन्यवाद. सुंदर गाडी पळाली माखालची.
गाडी आले बघा मागणं.
धन्यवाद सरोबा सदस्य तामाने आजच्या मैदानाला हजेरी लावल्याबद्दल.
बाजू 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 बाजू.
गाड्याला बघा पुन्हा एकदा समोरचे प्रेक्षक आणि दिल्या.
आता आलेल्या
MKL Babra group Sukve आणि दर्शन विलास मराठे वडवलीकरांची जी गाडी पेंडिंग होती, दोन्ही गाडा मालकाच्या संगनमताने सामना घोषित झालेला आहे बघा. आणि सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या
आणि गाड्या सुटल्या बघा पुन्हा एकदा.
बाजूलो बाजूलो.
सुंदर गाड्या पळतायत. होणार बिंजोरचा मानकरी सुपर बाज गाडीत अतिशय सुंदर.
बाजूलो बाजूलो.
कोण बाजी मारणार? इकडे बघा कांगारू सोबत बुलेट आहे, तिकडे बच्चा पळतोय. अतिशय सुंदर काटाकीर लढत, लढत.
बाजूला, बाजूला. बाजूलो बाजूलो.
झाले. निर्वाण वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. कृष्णा शंकर गडेकर भंगारपणा यांचा बच्चा पाहिला. इंदोरचे गोवाचा मानकरी.
बघा स्वतः ड्रायव्हर अजून गाडी आवडत नाही बघा ती बघा.
आवरा आवरा गाडी आवरा. चला बैल परत शंभू
एक्सप्रेस.
वाजलो बाबा.
बिंजोरच्या बोलाचा मानकरी समालोचन करताना 1000चं बक्षीस आणले. सुंदर गाडी पाहिली बच्चा.
शेवटची गाडी आहे बघा मित्रांनो, शेवटची गाडी.
गाडी बघा.
गोंड्या ग्रुप सोमाटणेकरांचा शंभू भिंजोरच्या गुलाचा मानकरी.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साहेब, धन्यवाद.
आपला हार्दिक अभिनंदन.
अहो सुटला हो. समोरचे प्रेक्षक बघा, बिगर ड्रायव्हरची गाडी आली बघा हो प्रेक्षक. सोमनाथ.
पुढे उभा राहता ते, पुढे उभा राहता.
शिवाला मिसाल.
तिथे पुढे उभा राहता.
स्वप्नील माधव पाटील.
चला हो, मैदान संपन्न झाला असं जाहीर करतो. मैदान देखील संपलेलं आहे. सुंदर असं मैदान झाला. 188 गाड्या पळून झाल्या. सूर्याच्या साक्षीने आजचं मैदान पूर्ण झालं.
उभा राहा.
प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा सर्व गाडा मालकांना, प्रेक्षकांना, धंदेवाल्यांना हार्दिक शुभेच्छा. असंच मैदानात सहकार्य करत जा ही अपेक्षा.
राहील राहील.
आलं तसं चौकात घरी जा.
चला हो, कटेकर मंगारवाडा, आपलं बक्षीस घेऊन जावं. शेवटचा बक्षीस आहे हा.
किती अंतर झालं मामा?
अहो समोरचे प्रेक्षक हो.
काय बोलतो?
मंगारवाडावाले तिकडे घ्या ना बैल, गाडी सुट्टी बघा ना, शेवटची येईल त्या धुक्या.
गाडी. चला, मैदान संपलेलं बघा असं आम्ही जाहीर करतो. सुंदर असं मैदान झालं. बऱ्याचशा गाड्या झाल्या, 200 आसपास गाड्या झाल्या.
188 प्लस गाड्या झाल्या. सूर्याच्या साक्षीने 6 वाजून 15 मिनिटांनी मैदान
आता मग कुठे पुढे असं गेलं, आता जागेवर टाकून निघाले. तुम्हाला तुम्ही टाकून निघाला.
नितीन मॅनेजर जरा इकडे या तरी.
राज रुपेश मोरे दोन्ही वांगणीकरांचा पिस्तूल एवन जोडी गाडी पळाली. बिंदोरच्या गुलालचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. चला बारणे कर्जत अभिमामा, सहकार्य करा चला.
तर मित्रांनो, पोसरी मैदानाच्या शर्ती पूर्ण झालेल्या आहेत. 180पेक्षा जास्ती गाड्या मित्रांनो पळाल्या आज आणि सुंदर असं नियोजन होतं मित्रांनो. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हे बघा पोसरीचं मैदान आहे मित्रांनो आणि सुंदर अशा शर्ती झालेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या शर्तीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओवर नवीन जागेवर. तोपर्यंत मित्रांनो, जय शिवराय.